विसरवाडीत एकाच रात्रीत तीन गंभीर घटना. हल्ला, अफवाबाजी व हाणामारीमुळे तणाव, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. नवापूर तालुक्यातील विसरवाडी इथं सोमवार दिनांक बारा जानेवारी रोजी रात्री घडलेल्या विविध घटनांमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तरुणावर टोळक्याने केलेला प्राणघातक हल्ला, सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, तसेच धार्मिक स्थळाजवळ वादातून झालेली हाणामारी अशा तीन वेगवेगळ्या प्रकरणात विसरवाडी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र पोलिसांच्या तत्पर हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश आलं. जुन्या वादाच्या कारणावरून विसरवाडी पोलीस स्टेशनच्या गेट समोरील रस्त्यावर एका तरुणावर पंधरा ते वीस जणांनी टोळक्याने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या प्रकरणी सोहेल साबीर अन्सारी, वय अठरा, राहणार मोती बँक गल्ली, विसरवाडी यांनी फिर्याद दिली. त्यावरून निखिल गोसावी, राज चव्हाण, मनीष गोसावी, नकुल गोसावी, पवन गोसावी यांच्यासह इतर पंधरा ते वीस इसमांविरुद्ध भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीच्या मित्रासोबत पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आरोपींनी संगनमतानं हा हल्ला केल्याचं तपासात समोर आलं. एका आरोपीनं फायटरने डोक्याच्या मागील बाजूस वार केला, तर इतरांनी लाता, हाताबुक्क्यांनी व दगडांनी मारहाण करून गंभीर दुखापती केल्या. या हल्ल्यात जुनैद इस्माईल शेख हाही जखमी झाला. जखमींवर प्रथम विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करतायत.